जय श्रीकृष्ण. कोपे चालिला रुक्मिया विरू, ठाकोनी आला यादव भारू. तेथे न देखे शारंग धरू, रथ सत्वरूपे लीला. एकाएकी एकला चक्रपाणी, दुरोनी देखिला नयनी. एके रथी कृष्ण रुक्मिणी, देखोनी मनी प्रज्वळला. सांडोनी गोत्र कुटुंबासी, जेवी वैरागी निघे योगासी. तेवी सैन्य सांडोनी यादवा पासी, एके रथी सिधाविन्नला. धनुष्य मांडोनी मांडणी, गुणवाईला तत्क्षणी. बाण लावूनिया गुणी, ओढी काढोनी चालिला. श्रीकृष्ण देवांचा आदिदेवो, ईश्वर नियंतानेने प्रभावो. कुमती धरोनिया मदगर्वो, काय पहावो बोलत. कृष्णासी म्हणे राहे साहे, माझा यावा आला पाही. चोरी करोनी पळसी काई, कोण माय राखेल. जगा माझी तू चोर होसी, चोरुनी दिसो दिसी मागासी. आजी मी पावलो लागासी, केवता जासी निज चोरा. उद्देशे देवा इंद्रादिकी, होम कीजे अग्निमुखी. ते अवघे तू खाशी शेखी, अग्निमुखी काही नुरे. देव म्हणती आम्हासी पावले, त्यांसी ठकवुनी हव्यत्वा नेले. ते कावळे मत येथे न चाले, सांडी वहिले भीम केसी. जन्मोनिया यादव वंशी, कुळगोत्रा नाश करीसी. बुडविले नाव रूपासी, जाती तुझ पाशी तव नाही. भोग अवघेची भोगिसी, आणि योगिया म्हणविसी. मूळ माया ते तुझ पाशी, वेश धरिसी कपटाचा.
तुझी या कपटाची झाडणी करावया आलो मी गुणी. झाडणी करीन रणांगणी जनी पळून जाशील. सांडी सांडी माझी बहिणी, नाही तरी खोचीन तिखट बाणी. तीन बाण लावुनी गुणी, चक्रपाणी विंधिला. शारंग टणत्कारुनी हरी, साबान घेतले करी. तीन सांडुनी माझारी, धनुष्य करी छेदिली. सवेची सोडिली आठ बाणांसी, चारी चहू वारुंसी. सारथी पाडुनी धरणीसी, ध्वजस्तंभ छेदिला. रुक्मिया कोपा चढिनला भारी, पंचबाण घेतले करी. रागे सोडिले कृष्णावरी, बळे निर्धारी विंदित. कृष्ण धनुर्वाडा निज गडी, अचूक संधान परवडी. पाचही बाण बाणे तोडी, धनुष्य पाडी छेदुनी. अनेक धनुष्य घेतले वेगे, सन्मुख विंधो आला रागे. तेही तोडिले श्रीरंगे, अनेक वेगे घेतले. बाण लावून या ओढी, तेही कृष्ण सवेची तोडी. जे जे धनुष्य रुक्मिया काढी, ते ते तोडी श्री कृष्ण. धनुष्य घेतले घाव टाळुनी, अग्नि अस्त्र लाविले गुणी. धूम्र कोंदला दिशा व्यापुनी, ज्वाळा गगनी न समाती. पर्जन्यास्त्र सोडिले हरी, मेघवर्षती मुसळधारी. अग्नि शांत क्षणा माझारी, वेगी श्रीहरी पै केला. येरे वायव्यास्त्र लाविले गुणी, झंझा मारुत सुटला रणी. वाऱ्याने जाऊ पाहे अवनी, टाळी कानी बैसली. पर्वतास्त्र सोडी श्रीकृष्ण, वारा सांडिला बुजून. येरे वज्रास्त्र सोडून गिरी ताडून सांडिले. रुक्मिया कोपला महाथोर, कृष्णासी म्हणे स्थिर स्थिर.
गुणी लाविले रुद्रास्त्र महारुद्र प्रगटला. दाढा विक्राळा तिखटा, माथा मोकळिया जटा, काळीमा चालिलीसे कंठा, मिशा पिंगटा आरक्त. कृष्ण अस्त्रविद्या चतुर, बाणी योजिला भस्मासुर. बाण देखोनी पळे रुद्र, धाके थोर कापत. रुक्मिया अनेक शस्त्र विचारी, तव कृष्णे धनुष्य छेदिले करी. सरली कोदंड सामग्री रथावरी काही नाही. सरली धनुष्याची ओढी, परिघ घेऊन घातली उडी. कृष्ण विंधोनी परिघ तोडी, अपरवडी गायांची. परिघ तुटलिया पाठी, रागे पट्टिश घेऊन उठी. न धरत पातला उठा उठी, कृष्ण दृष्टी सुदली. कृष्णे विंधिले कठीण बाणा, पट्टिश उडविला गगना. सवेची शूळ घेऊनी ताना, हानू कृष्णा पै आला. दात खातसे करकरा, शूळ भोवंडी गरगरा. साहे मने शारंगधरा, गाई पुरा करीन. कृष्णे बाण सोडिला पाही, शूळ तोडिला ती ठाई. सवेची पाडिला भोई, ती ठाई त्रिखंड. शूळ वाया गेला थोर, रुक्मिया चुरी दोन्ही कर. सवेची घेऊनी तोमर, कृष्णा समोर धाविन्नला. साहे म्हणे कृष्ण नाथा, तोमर हानो आलो माथा. माझारी विंधीला येत येता, गाई मागुता सारीला. बाण आदळला थोर, छेदून पाडिला तोमर. रुक्मिया म्हणे मर मर, शक्ती थोर काढिली. शक्ती घेऊन या हाती, म्हणे कृष्णा तुझ पाड किती. रणी लाविन रे ख्याती, भद्र जाती लोटला. कृष्ण जे जे बाण सोडी, शक्ती हस्ते रुक्मिया तोडी. रथधरी मकर तोंडी, शक्ती भोवंडा हानावया. कृष्णे बाण सोडिला ती धारा, रुक्मियासी लागला पिसारा. मागे सारीला आवड बारा, शक्ती अंबरा उडविली. रुक्मियाची क्षीण शक्ती, साह्य आले दक्षिणापती, तिही हाकिला श्रीपती, सैन्य संपत्ती अनिवार. कृष्ण नेटका झुंजार, बाणी त्रासिले महावीर, आठ बाणी खोचली धूर, हाहाकार उठिला. बाण सोडिला निर्व्यंग, घाई निवटिले चतुरंग, त्याच्या सैन्या झाला भंग, रणी श्रीरंग खवळला. बाणव ऋषी शारंगधर, सैन्या झाला थोर मार, कोपे खवळला रुक्मिया वीर, साटोप दुर्धर मांडिला. कृष्ण मारीन हे निर्धारी, ओढन खांडे घेतले करी, पतंग जैसा दीपावरी, तैशा परी धाविन्नला. रुक्मिया महावीर नेटक, ओढन स्वर्गाचा साधक, थरक सरक दावी चवक, अति निशंक निजगडा. ओढन धडकोनी आदळीत, खर्ग तोलोनी तळपत, उल्लाळ देऊनी उसळत, हात मिरवत खर्गाचा. कृष्ण जे जे बाण सोडी, खर्गधारी तितुके तोडी, चारी मारावया घोडी, रथा बुडी रिघो आला. दारुक सारथी निजगडा, रथे करू पाहे रगडा, कृष्ण विंधिला कुराडा, रथा बुडी येऊन दी. बाण आदळला सत्राणी, आडवे ओढन धरिले तेने, ओढन भेदुनिया बाणे, शिरीचा मुकुट पाडिला. कोप आला रुक्मियासी, वेगे धाविनला मोकळे केशी, हात घासुनी भूमीसी, हात वशी खरगाती. कृष्णासी म्हणे देख देख, घाई छेदीन रे मस्तक, विकट देऊनिया हाक, वेगी सन्मुख लोटला. कृष्णे विंधिला तिखट बाण, तिळप्राय केले ओढण, खर्ग छेदुनिया जान, अनुप्रमाण ते केले.
बाण वर्षला घनदाट, रुक्मिया भुलविला आली वाट. रथ लोटूनिया गडगडाट, मौर्व्या कंठ बांधिला. धनुष्य घालून या गळा, ओढून आणिला घाया तळा. कापिन्नली भीमक बाळा, घनसावळा देखतसे. दाटोनी आणिले जी क्रोधा, झळफळीत काढिली गदा. म्हणे याच्या करीन शिरच्छेदा, येरी गदगदा कापतसे. काही न बोलवे सर्वथा, म्हणून चरणी ठेविला माथा. कृपाळुवा जगन्नाथा, यासी सर्वथा न मारावी. कृष्ण म्हणे परती सर, येणे निंदा केली थोर. याचे छेदिन मी शिर, म्हणून शस्त्र उचलिले. तिखट देखोनी शस्त्रधारा, चरण नो सोडीच सुंदरा. बोलोनी मृदू मंजूळ उत्तरा, गदाधरा विनविले. सुरा असुरा तू दुर्धर, योगी माझी योगेश्वर. विश्वनियंता ईश्वर, वेदा पार न कळीची. आयशी आसी तुझ युद्धी, आवळू पाहे हा अहम बुद्धी. पिता अवगणूनी तू ते निंदी, होय अपराधी सर्वथा. हा अभिमानी या मारिशी रणी, माय प्राण सोडील तत्क्षणी. होईल लौकिक टेहनी, माहेर येथुनी तुटेल. जेथुनी उठी निंदा क्रोधू, त्या लिंग देहाचा करी छेदू. मारू नको ज्येष्ठ बंधू, लोकविरुद्ध न करावी. धरिलिया कृष्णा कास, द्यावा दो पक्षी उल्हास. नांदवावे सावकाश, येथे तेथे समत्वे. न धरत चालिले स्पंदन, नेत्री लोटले जीवन. झाले कृष्ण चरण क्षालन, जगजीवन हसिन्नला. देखोनी बोलाची चातुरी, मग उचलिली दोही करी. आलिंगिली प्रीती थोरी, बंधू न मारी सर्वथा.
मस्तक वपना आना पाणी, नाही आडना वीरवनी. घाला वाटेचे वाटवनी, विनोद मेहुनी मांडिला. अर्ध खांड अर्ध मिशी, पाच पाट काढिली शिशी. विरूप केले रुक्मियासी, गळा रथेसी बांधिला. रुक्मिणीसी म्हणी श्रीकृष्ण, पाहे बंधूचे वदन. वेगे करी लिंबलोन, सकळ जन हासती. रुक्मियाचे विरूपकरण या परी करी श्रीकृष्ण. बळीराम येऊनी आपण, बंधमोचन करील त्यासी. परिहार मिशे प्रबोध, भीमकीसी करील हलायुध. एका जनार्दनी विनोद, परमानंद प्रगटेल. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे रुक्मी पराभवो नाम द्वादशः प्रसंगः. जय श्रीकृष्ण.